राष्ट्रवादी पक्षाकडे तेव्हा अजित पवारच नव्हे तर आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि छगन भुजबळांसारखे नेते होते. परंतु सुप्रिया सुळे यांची तेव्हा राजकीय कारकीर्द सुरू झाली नव्हती, म्हणूनच राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नव्हता का, हे शरद पवारांनी महाराष्ट्राला खरं सांगावं अशा परखड शब्दामध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी शरद पवारांना टोला हाणलाय. या सगळ्यांना निमित्त ठरतंय ते शरद पवारांनी केलेले कथित गौप्यस्फोट. रविवारी लोकसत्ता या वृत्तपत्राला शरद पवारांनी दिलेल्या मुलाखतीत दोन हजार चार मध्ये नेमकं काय घडलं होतं, राष्ट्रवादीकडे जास्त जागा असूनही काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद कसं गेलं, यामागे नेमकं कोण होतं, काय झालं होतं, या सगळ्यांचं स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न केला. शरद पवार यावर बोलताना म्हणतात, त्यावेळी अजित पवारांचं नाव नव्हतं, अजित पवार राजकारणात नवखे होते, छगन भुजबळ यासारखे अनेकांचं नाव त्यावेळी चर्चेत होतं. मात्र त्यावेळी जर छगन भुजबळांची निवड केली असती तर त्याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला असता, पक्ष एकसंध राहिला नसता आणि पर्यायानं आम्हाला महाराष्ट्राला स्थिर सरकार आम्ही देऊ शकलो नसतो आणि म्हणूनच आम्ही एकमतानं हा निर्णय घेतला असं शरद पवार सांगतात. मात्र याच शरद पवारांच्या वक्तव्यावरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दावे प्रतिदावे केले जात आहेत. अजित पवार गटाकडून खणखणीत उत्तर देण्यात आलंय, तर दुसरीकडे छगन भुजबळांनी त्यावेळी मीही मुख्यमंत्री झालो असतो असा दावा केलाय. काय आहे हा नेमका दावा आणि शरद पवारांच्या या सगळ्या प्रश्नांना अजित पवार गटाकडून कशा पद्धतीने उत्तर देण्यात येत आहे हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. शरद पवारांनी दिलेल्या एका मुलाखतीच्या निमित्तानं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार चार सालीच्या घटनांची उजळणीच होतीये. मुख्यमंत्री पदासाठी कोणाकोणाचे दावे होते हे या निमित्तानं उघड झालंय आणि अजित पवार मुख्यमंत्री का झाले नाहीत हा प्रश्न समोर ठेवून शरद पवारांच्या या दाव्याला अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी चांगलंच उत्तर दिलंय.
दोन हजार चारला राष्ट्रवादीकडे उमेदवार नव्हता की असलेल्या उमेदवाराला साहेबांना मुख्यमंत्री करायचं नव्हतं? तर मग तुमच्या मनात काय होतं की आदरणीय सुप्रियाताई जोपर्यंत राजकारणात नसतील तोपर्यंत कोणी मुख्यमंत्री होऊ शकणार नाही, कारण सुप्रियाताईची राजकीय कारकीर्द दोन हजार सहा नंतर सुरू होते.
अमोल मिटकरी काय म्हणतात, राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करायचा नव्हता की तुमच्याकडे खरंच योग्य उमेदवार नव्हता? आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, अजितदादा हे नेते तेव्हा होतेच, पण यापैकी कोणालाच मुख्यमंत्री का करायचं नव्हतं हे सत्य पवारांनी महाराष्ट्राला सांगावं.
सरकार पाडेपर्यंत भूमिका कोणी घेतल्या? पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री म्हणून लादले, उद्धव ठाकरे यांना अनुभव नसताना मुख्यमंत्री केलं, हे सगळं पवारांनीच केलं ना? मग सुप्रिया सुळेंची राजकीय कारकीर्द तेव्हा सुरू झाली नव्हती म्हणून दोन हजार चार ला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नव्हता असं देखील पवारांनी सांगावं, असा टोला अमोल मिटकरी यांनी शरद पवारांना लगावला. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी आपली एक खंत बोलून दाखवली. ते म्हणतात, काँग्रेसनं मला मुख्यमंत्रीपद देऊ केलं होतं, पण मी शरद पवारांसमवेत राहिलो आणि खात्रीनं मिळणारं मुख्यमंत्रीपद गमावलं, अशा शब्दांमध्ये छगन भुजबळ यांनी आपली खंत बोलून दाखवली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली शिवसेना सोडून मी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भाजप शिवसेनेच्या विरोधात काम केलं म्हणून अनेक वेळा माझ्यावर जीवघेणे हल्ले झाले होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युती सरकार आलं, मला पवारांनी विधान परिषदेतून आमदार केलं, विरोधी पक्षनेता केलं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेसमधून शरद पवार बाहेर पडले, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. मी शरद पवार यांच्यासोबत गेलो, त्यावेळी काँग्रेसनं मला शरद पवार यांच्यासोबत जाऊ नये, तुम्हाला मुख्यमंत्रीपद देऊ असंही सांगितलं, परंतु मी पवार साहेबांची साथ दिली. त्यावेळी मी पवार साहेबांबरोबर गेलो नसतो तर काँग्रेसकडून मुख्यमंत्री झालो असतो, असं छगन भुजबळांनी सांगितलंय. शरद पवारांनी लोकसत्ताला मुलाखत देऊन आपण पंतप्रधान कसं गमावलं आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री का होऊ दिला नाही या प्रश्नाची उत्तरे दिली. त्यामध्ये त्यांनी छगन भुजबळांचं नाव घेऊन त्यांना मुख्यमंत्री केलं असतं तर राष्ट्रवादी काँग्रेस तेव्हाच फुटली असती असा दावा केला. पवारांच्या या दाव्यावर छगन भुजबळांनी उत्तर दिलं. दोन हजार चार मध्ये आम्हाला जास्त जागा असल्यानं काँग्रेसकडून राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्रीपद देण्याची तयारी होती. आम्ही तयार होतो, पण पवार साहेबच बोलायला तयार नव्हते. ते कोणाचं नावच घेत नव्हते. त्यांना नेमकी काय अडचण होती ती मला माहिती नाही, असं म्हणत अप्रत्यक्षरित्या शरद पवारांना पक्षात समांतर नेतृत्व तयार करायचं नव्हतं का, असा प्रतिप्रश्नच छगन भुजबळांच्या या वक्तव्यातून निर्माण होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.